नमस्कार. सोप्या रेसिपीज आणि susnwad या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी. घराघरात बनणारी मेथीची भाजी आज थोडीशी वेगळी पद्धत. तर याच्यामध्ये वापरली जाणारी जी डाळ आहे ना, ती मठाची डाळ किंवा मटकीची डाळ ज्याला म्हणतात ती आहे. नेहमीप्रमाणे तेल गरम केलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलं, फोडणीत असतं त्याप्रमाणे हिंग घातलं, हळद घातली. हळद थोडी जास्त यासाठी घातली कारण डाळ आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर 2 चमचे तिखट घातलं. तिखट थोडंसं तळून झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये मी मटकीची डाळ घालते आहे. डाळ आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये हलवून घ्यायची आहे. थोडी आधी हलवून घेतली, नंतर सगळी डाळ घातली. तर थोडंसं पाणी घालून डाळ शिजू द्यायची, झाकून ठेवायची आणि आधी आपण डाळ शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीच्या माझ्या सोप्या सोप्या रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. डाळ 3/4 शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये मेथी घातली आणि नंतर आपण नीट मिक्स करून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी कमी साहित्यात बनणाऱ्या आणि सोप्या सोप्या रेसिपीज बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडलं तर लाईक पण करा. इथे मी 2.5 चमचे मीठ घातले यासाठी की 2 चमचे 2 वाट्या डाळ होती म्हणून आणि अर्धा चमचा मेथीसाठी. व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि परत एकदा एक उकळी येईपर्यंत शिजवून घेतली. तर अशी छान वेगळ्या चवीची मेथीची भाजी तयार आहे. नक्की करून बघा. धन्यवाद.